खरं तर आपणा सर्वांना माहीत आहे की सार्वजनिक बांधकाम विभागाचे असणारे तीन चार प्रकारचे असणारे टोटल हेड असतात. त्यामध्ये झिरो तीन, झिरो चार, नाबार्ड, रस्ते, पूल आणि इतरही असे निधी यामध्ये असतात. त्यामुळे झिरो तीन, झिरो चार, नाबार्ड विशेष दुरुस्ती अशा सर्व रस्त्यांच्या बाबतीमध्ये सर्व रस्ते हे ग्रामीण भागामधले असणारे रस्ते असा असणारा सर्वच्या सर्व निधी हे ठाणे जिल्ह्यामधील असणारे ग्रामीणचे असणारे सर्व ग्रामीण भागातील असणाऱ्या लोकप्रतिनिधींना जवळजवळ अकराशे छप्पन्न कोटीपेक्षा जास्त निधी हा या संपूर्ण चार पाच हेडमध्ये आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादांच्या सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. त्यामुळे या सर्व भागातील असणाऱ्या रस्त्यांमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचे दर्जेदार रस्ते व्हावेत या दृष्टिकोनातून नक्कीच हे रस्ते होतील, यात काही शंका नाही. या व्यतिरिक्त हॅम आणि ए डी बीचे असणारे काही रस्ते यांनासुद्धा मंजुरी मिळालेली आहे. लवकरच त्या संदर्भातले सुद्धा टेंडर्स हे तयार होतील आणि त्याही माध्यमातून एक मोठा निधी हा या भागांमध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मिळणार आहे.